घेतलं मोठे बोट बुडते तर पंचपायात बोट बुडत नाही.
नाही नाही पहिले
घ्या घ्या जरा मोठे मोठे नाव घ्या, नाव घ्या सुधीर सोडताना.
नाव घ्यावंच लागतंय, घ्या.
अहो घ्या की जरा.
मल्लू पाटील म्हणले.
हो, नाही, नाही, तसं नाही, तसं नाही.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अण्णासाहेबांचं नाव घेते पत्नी या नाते.
पूर्वीच्या रात्रीला चांदणं पडलं ठळक, मारुती पाटलाचं नाव घेऊन चुडती गाठ.
ये की पुढं. ये की पुढं. तुम्ही या आता बोलायला.
आता चिकट थांबा थांबा, डबल घ्या, डबल घ्या, डबल.
खडे. चांदीच्या ताटात सोन्याचे खडे, राजू सागरचं नाव घेते सगळ्यांची पुढे.
तुम्ही तुम्ही या इथे या.
सहज गेले अंगणात, सहज गेले अंगणात, लक्ष गेलं आकाशात, उमेशचं नाव भारताच्या नकाशात.
आवाज खाना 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 नाही बरं.
सरकवणे.
पांडुरंगाच्या मंदिराला सोन्याचा कळस, श्रीरामांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
खरंच बरं, आळस नाही बरं.
तू काय करायला?
थांबा, ए, थांबा, काल काल वाजता.
परत एकदा.
डबल डबल. अहो, थांबा, थांबा.
हा.
हा.
अंगणात होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी, आधी होते आई बापाची ताणी, आता झाले रमेशरावांची राणी.
पाहुणीने पण नाव घ्यायचं की.
डबल आहे, डबल घे.
हा.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, निलेशरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
हे असंच असंच येतं.
ब्रेड खाऊन.
अजून सुद्धा चार किलोमीटर मच्छी पळवत जातो, पळवत जातो.
देशी खात नाही तुम्ही. आता देशी बघायला भेटत नाही.
माझ्यापाशी काय गं तुझी?
हा, त्यांना ठेव म्हणा. इथं धर. असं धरून करा.
बरोबर आहे.
स्वानंदी सरक बाजूला. चालू आहे ना ग.
थोडं थोडं हळद अंगठ्याला.
अंगठ्याला लावायचं.
इथं लावायचं.
अगं अक्का ताई राहिली की.
आहे तुम्ही आहे.
हे भैया जरा थांब म्हणायला लागले.
इथं इथं
हो, आलात का? काय हे करायचं?
थोडं
अरे स्वानंदी, तू या साईडला सरक इथनं.
बस बस.
तिकडनं ये.
आता अजिबात रडू नको.
तू त्या साईडून ये.
ते भैयाला दे नाही.
अगं तू व्हिडिओ काढत नाही ना, तू बाजूला थांब ना.
हळद कुंकूला टाका आणि तांदूळ टाका आणि पुन्हा अजून.
सोनं दोघं नवरा बायको करा का?
गप ग स्वाती, बास जा स्वाती.
बाया पडा. कधी त्यातलं तिथंच काय म्हणलं.
चप्पल
चप्पल घाल.
इथं आणली. घालते तिचं तिने सोन सोना.
चल. हं, उन्हात नको रडू.
चला बसा.
बस बस बस, परत नको पाणी घालू.
असं किती असं.
बाजूला सरक ना.
चल ए बा, चल चल.
चल बाळा.
बस इकडं.
सांगते.
बस बस उजवा पाय टाक.
म्हणले म्हणून सांगा.
बस बस बस.
होय ग.